जर पुनर्वसन विधानसभेचे आज जर नाही झालं तर भारतीय जनता पार्टी काय कोणी असतील त्या आम्ही मतदान करणार नाही कारण की आमचा काय आणि स्टेशन इथे उपस्थित असलेली सर्व ओबीसी समाजातील माझी वरिष्ठ बांधव मार्गदर्शक आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो सर्व ज्येष्ठ मार्गदर्शकांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं आता भाऊंनी सांगितलं पण भाऊ आतापर्यंत आपण शांतच बसलोत आणि शांतच बघत बसलोत आणि जर आपण प्रतिउत्तरांना जशाच तसं उत्तर, उत्तर नाही दिलं तर पुन्हा आपली पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही कारण आज सहा महिने झालं आपल्याला आरक्षणाविषयी कधीही तेड नव्हतं आरक्षणाविषयी आपला कधीही विरोध नव्हता परंतु आरक्षणाच्या आर तुम्ही जो जातीचा ओबीसीचा द्वेष करताय आणि त्यांच्याविषयी जी तुमचे राग मनात धरून काम करताय त्याचा राग आमच्याही मनात आहे म्हणून आम्ही या ठिकाणी एकजुट मिळालो आम्हाला कधीही मराठा समाजाला मराठा समाजाला आम्ही कधीही मोठ्या भावाप्रमाणेच मानलं मोठ्या भावाप्रमाणेच त्यांच्या बॉडीशी राहिलो आणि मोठ्या भावाप्रमाणेच आम्ही त्यांना विविध पद या ठिकाणी मतदानाच्या माध्यमातून माझ्या वाढवडलं बसून तीन पिढ्या बसून देत आलो परंतु ज्या वेळेस कुठेतरी पुढची पिढी तरुण पिढी या ठिकाणी कुठेतरी वाईट करते कुठेतरी या ठिकाणी समर्थन वाईट करते कुठेतरी अपप्रचार करते वादग्रस्त गोष्ट करते इथं नव्हे तर आमच्या लहान सहान एखादी जात जर कुठल्या खेड्यापाड्यात राहत असेल तर त्याच्यावर दबाव आणते तर याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकजूट होणं गरजेचंच आहे <laughs> आणि ही एकजूट कुठतरी दादागिरी ही एकजूट कुठेतरी दहशत करण्यासाठी नव्हे एक <laughs> ही एकजूट कुठेतरी दहशत नाही करायची आपल्याला कुठे दादागिरी करायची नाही परंतु आमचा दलित वंचित पीडित आणि सर्व ओबीसी समाजाविरुद्ध जर कुठं अन्याय झाला तर तिथं आम्ही आहोत आम्हाला याच्यात राजकारणही करायचं नाही राजकारण तेरा तारखेला संपलं चार तारखेला निकाल झाला भाऊंनी सांगितल्याप्रमाणे हार जीत होत असते अरे संघर्ष तर ह्या आम्हाला पिढ्या ना रावजी मुंडे साहेबांनी आहे आणि मरापर्यंत संघर्ष करायला आम्ही तयार आहोत शेवटच्या रक्ताच्या थेमापर्यंत संघर्ष करायला तयार आहोत संघर्षाबद्दल हार जीत राजकारण्याच्या बद्दल आमची काहीही म्हणणं नाही परंतु काय भाषा वापरताय कशा पद्धतीने खालच्या पातळीवर आमच्या बहिणीबद्दल आमच्या लिकीबाळीबद्दल बोलताय अरे आमचे पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब या जिल्ह्याचे महाराष्ट्राचे नेते झालेत आणि पालकमंत्री झालेत त्यांच्याविषयी वाट बोलता माझा समर्थन कुणाविषयी म्हणणं नाही आमचं मत आहे की तुम्ही आम्हाला लहान भावाप्रमाणे सांभाळा आम्ही त्याच्यापेक्षा दुपटीने तुम्हाला मोठ्या भावाप्रमाणे मान सन्मान देऊ आणि सांभाळून घेऊ परंतु कुठंतरी आपली संख्या किंवा आपण इतके आपण तितके ही भाषा वापरून कधीच कुणाचं भागत नाही अरे बाला बोत्ते, बाला बोलुतेदार म्हणून हे ओबोसोरी समाज सर्व मराठा समाज बांधवाची सुख दुख आडी अडचणीची सर्व कामे करतो आणि त्या ओबीसी समाजाला या ठिकाणी आपण अशी विण वागणूक देत आहे अशा प्रकारे दाब दडब करताय अशा प्रकारे मारहाण करताय अरे मला एकच सांगायचंय की जबाबदारी जशी सोमनाथ भाऊ आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शनाने सांगितलं की तुम्ही शांतता राखा भाऊ तशी प्रक्रिया पुढूनही झाली पाहिजे की त्यांच्याही समाजाच्या नेत्यांनी त्यांच्याही ने, नेत्यांनी अरे ने। तुरे न भाषा करता सर्वसामान्य त्यांच्या समाजातल्या लोकांना समजून सांगावं आणि आम्ही तुमच्या सारख्याच ऐकायला तयार आहे परंतु आपण जर बघितलं की आजपर्यंत जशा पद्धतीने आपल्याला हे करत गेले आपण म्हणलं चालतंय रोष आहे आरक्षणाची मागणी आहे समाज चिडलेला आहे आपण त्याबद्दल पाठिंबा व्यक्त केला अहो सर्व समाजाचे लोक आरक्षणाच्या लढ्यात मोर्चात आहोरात या ठिकाणी उभे राहिले कशामुळं की नाही आपला मोठा भाऊ आहे यांचंही आरक्षण भेटलं पाहिजे यांनाही आपल्याला या ठिकाणी काही लोक या ठिकाणी मागास झाले त्यांनाही आरक्षण घडून हिपडी सुधारली पाहिजे परंतु त्या आरक्षणाच्या आड आर ज्या पद्धतीने जातीवाचक विष्प्रचार केला जातोय तो जातीवाचक विसप्रचार या ठिकाणी थांबवला पाहिजे याकरिता हा निषेध व्यक्त करायचा आहे राहिला प्रश्न काम लावायचे काम कोणाला करायचे तर काम करायला आम्ही सगळे शेतकरीच आहेत कुणी अठरा पकड जाती तर कुणी न्हावीत कुणी चांबर आहेत कुणी या ठिकाणी सर्व अठरा पकड जातीचे रोज पोट पो, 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 हातावरच पोट आहे त्यांचे परंतु आपल्याला काम कोण लावायला ह्याचा विचार आपण केला पाहिजे प्रशासनाने केला पाहिजे प्रशासनाचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो की तुम्ही सगळ्यांनी बघ्याची भूमिका घेतली म्हणून हे आज वेळ आलीये बघाची भूमिका जर प्रशासनाने घेतली नसती आणि जर या सरकारमध्ये आमच्यासारखे मोठ्या काम करत असले त्या पक्षात समर्थन करत असले त्या पक्षाचाही जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी सरकारचा या ठिकाणी करतो कारण की पक्ष जात धर्म ही माणसाच्या पलीकडे असते त्या पद्धतीने सर्व सरकारने सगळ्या जाती धर्माला घेऊन गुन्ह्या गोविंदाने नागले पाहिजेत नांदले पाहिजेत ही भूमिका या ठिकाणी प्रशासनाने आणि सर्व जाती सर्व जाती धर्माने आणि सर्व पक्षांनी घेतली पाहिजे परंतु ते आम्हाला दिसून आलं नाही कुठेतरी गुन्हे दाखल करायचे कुठेतरी माणूस आणायचा त्याला सोडलं की त्यांनी फेसबुकवर टाकायचं तीस मिनिटात जामीन अरे काय काय का हे गो ही काय वचक राहिले का प्रशासनाची वचक आमचं मत आहे आमचा जरी कोणी ओबीसीचा चुकला त्याच्यावरही आम्ही त्या ठिकाणी त्याचं समर्थन करणार नाहीत पण समोरचाही चुकला कुणी तरी त्याचंही समर्थन कुणी करू नये त्यालाही पाठीशी कुणी घालू नये ही, ही आमची प्रामर भूमिका आहे त्याच्यामुळं आदरणीय दिनुभाऊने आता एक मागणी केली की ताईंचं पुनर्वसन करावं खरं खरंच ताईचं जर पुनर्वसन विधानसभेचे आज जर नाही झालं तर भारतीय जनता पार्टी काय जे कोणी सत्तेत असतील त्या कोणालाही आम्ही मतदान करणार नाही कारण की आमचा फक्त काय वापर करून घ्यायचा ठरवलाय का कुठपर्यंत आम्ही तुमच्या पाठी राहायचं महाराष्ट्रात सगळ्यात कमी मताने दोन नंबरची जागा आपली बीड जिल्ह्याची पडली त्याची काय पार्श्वभूमी ती कशामुळे पडली हे सगळ्या महाराष्ट्राला नव्हे देशाच्या पंतप्रधानालाही माहीत असेल परंतु आम्हाला एकच सांगणं भाऊंनी जी मागणी केली ती रास्त आहे परंतु जर ती मागणी आम्ही काय स्वतः तोंडाने अशी निषेध करून मागणार नाहीत ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस एवढं मात्र सर्वांच्या साक्षीच्या वतीने सर्वांच्या विश्वासाने सांगतो की जर ताईंचं पुनर्वसन या ठिकाणी जर विधानसभेच्या आज झालं नाही तर इथून पुढे आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करणार नाही राजकारण आमचा पिंड नाही राजकारणात आम्हाला पद पाहिजे नाहीत राजकारण या ठिकाणी कुणी ही सर्वसामान्य लोक राजकारणासाठी काम करत नाहीत पण कुठेतरी स्वाभिमान अभिमान आमचा राहिला पाहिजे ओबीसी समाजाचा म्हणून आम्हाला ही गरज आहे आणि जर आमची गरज तुम्हाला नसेल तर एवढं सांगतो परत परत की आम्हीही कुणाचे नाहीत हे समजून या ठिकाणी काम करा तुम्ही तुमचे आम्ही आमचे या पद्धतीने आम्ही काम करू आणि परत एकदा पोलीस प्रशासन असेल महाराष्ट्र सरकार असेल महाराष्ट्राचे सर्व लोकप्रतिनिधी असतील त्यांना कळकळीची कर -कर विनंती करतो किंवा ज्या पद्धतीनं हे ठिकाणी द्वेष निर्माण करायचं दोन जातीय दोन जातीमध्ये भांडण निर्माण करायची आणि आपली राजकीय पोळी भांडायची ह्या पद्धतीनं या ठिकाणी पद्धती काम चालू दिसतंय ते काम तुम्ही तात्काळ थांबवलं पाहिजे ही प्रशासनाची सरकारची जबाबदारी आहे आमचं कुणाचं काही कुठं चुकत असेल कुणी आमचे हे करत असतील तर त्याला आम्ही अर्ध्या रात्री तुमच्यापाशी घेऊन येऊ त्याचं चुकलं तर त्याला माफीच मागायला त्याच्यावर कडक कार्यदेशी कारवाई करायला लावू परंतु कुठंतरी कुणाच्या तरी सांगण्याहून आणि कुठंतरी आपलं साधतं आहे राजकारण याच्याहून जर आपण या ठिकाणी कुणाला पाठीशी घातलं तर ठीक आहे तुमचे पाच चार दहा वर्षे निघतील पण पुन्हा आयुष्यभर पिढ्या ना पिढ्या तुम्हाला ह्याचे परिणाम भविष्यात भोगावे लागतील एवढं या ठिकाणी समजून घ्या त्यामुळं खूप काही आता सगळ्यांनी मार्गदर्शन केलं आहे भविष्यात आत्ता वैजनाथराव शिंदे असतील सर्व मार्गदर्शकांनी कुठंही कसल्याही प्रकारचे आपण स्वतः कुणाला काही खवळायचं नाही आणि काही वाईट कमेंट टाकायचीही नाही परंतु अंगावर आलं तर शिंगावर घ्यायची आमची तयारी आहे एवढी सगळ्यांनी भूमिका घेण्याची गरज आहे आणि राहिला प्रश्न की कुठं जर कमी जास्त समाज असेल ओबीसी समाजातला कुठल्याही जाती धर्मातला माणूस या ठिकाणी लहान सहान गावात कुठं असेल त्याच्यावर जर अन्याय त्याच्यावर झाला ती सामूहिक जबाबदारी म्हणून ओबीसी समाजाने त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि ज्या त्या वेळेला आपण हे राहिलं पाहिजे कारण की आपण बघितोय की जर मी फक्त दुसऱ्याकडे बघत राहिलो तर ती वेळ उद्या माझ्यावर येईल माझ्यावर आलेली वेळ उद्या तिसऱ्यावर येईन आणि वेळ निघून गेली तर काळ निघून जाईल आणि उद्याच्या पिढीला तुम्हाला गुलामी करावं लागेल एवढं लक्षात ठेवून तुम्ही काम करा त्यामुळं सगळ्यांना कळकळीची कल विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्व एकजुटीने एक दिलानं एक ने हे एक संघानं काम करा आणि कुणालाही या ठिकाणी आपल्याला त्रास द्यायचा हेतू कालही नाही आजही नाही उद्याही नाही परंतु आम्हालाही या ठिकाणी कुणी त्रास देऊ नका कुणीही आमच्याविषयी वाईट वादग्रस्त आमचे नेते बीड जिल्ह्याचे आदरणीय पंकजाताई असतील पालकमंत्री माननीय धनंजयजी मुंडे साहेब असतील यांच्याविषयी जर आक्षेपार्ह वादग्रस्त जर पोस्ट इथून पुढे दिसल्या तर त्यालाही जशाच तसं उत्तर द्यायला आम्ही या ठिकाणी तयार त्याच्यामुळं सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आम्ही संयम राखतोय आम्हाला निषेध करायचा होता निषेध या ठिकाणी लोकशाही मार्गाने आम्ही व्यक्त केलाय परंतु भविष्यात यापेक्षाही जर तीव्र आंदोलन करायची वेळ जर आमच्यावर येऊ नये ही आमच्याला आम्हाला प्रशासनाला सरकारला विनंती आहे पण जर आली तर या ठिकाणी आम्ही जीवाची पर्वा न करता या ठिकाणी आंदोलन उभा करून या ठिकाणी लढा यायला तयार आहोत त्याच्यामुळं सगळ्याला सगळ्याला कळकळीची विनंती आहे की आता सगळे या ठिकाणी उपस्थित राहिलात या ठिकाणी सर्वांनी सहभाग घेऊन निषेध व्यक्त केला सर्व तरुण सहकारी असतील वडीलधारी मा सगळे मंडळी असतील मार्गदर्शक असतील यांचं मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो पण आभार व्यक्त करणारही म्हणून मी कुणीच नाही एक व्यक्ती कुणीतरी बोलायला पाहिजे म्हणून या ठिकाणी मी बोलतोय प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी प्रतिनिधित्व करायला पाहिजे म्हणून मी करतोय परंतु जबाबदारी सगळ्यांची आभार ह्या सगळ्या कार ह्या सगळ्या ओबीसी समाजाचं कुणी मानायची गरज नाही कारण की कुणी एका व्यक्तीसाठी आणि कुणी एका जाटीसाठी या ठिकाणी उभा नाही तर सर्व समाज सर्व समाजासाठी या एकीने या ठिकाणी उभा आहे त्यामुळं सर्वांचं मी या ठिकाणी आभारापेक्षा अभिनंदन व्यक्त करतो अशाच एक अशाच एक, एक दिलाने या ठिकाणी आपली एकी राहू द्या भविष्यात आपल्याला या ठिकाणी जो काही सर्व सामान्य लोक निर्णय घेतील तो निर्णय आपण सगळ्यांनी सोबत घेऊन करायचा आणि त्या पद्धतीने भविष्याची वाटचाल करायची एवढी विनंती करतो आणि सर्व आले त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन व्यक्त करतो आणि आता आपण शेतकऱ्याची पोर आहेत आज या ठिकाणी वडवणी शहर बंद आहे मेडिकल दवाखान्याच नियमानुसार चालूच असतात अति आवश्यक म्हणून आता लावणीचं पेरणीचं सीजन चालू आहे त्याच्यामुळे आपला हे कार्यक्रम संपल्यानंतर एकच्या दरम्यान एक नंतर या ठिकाणी कृषी दुकानं या ठिकाणी चालू करायची कारण की आपण या ठिकाणी अगोदर माणसं आहेत आणि आम कालपर्यंतही आमच्यात माणुसकी आहे आजही आहे आणि मरेपर्यंत आम्ही माणुसकी ठेवणारी ही अठरा पगड बारा बलुतेदार लोक आहेत त्याच्यामुळं आमचे सगळ्या तरुण सहकाऱ्यांना सगळ्या आंदोलकांना विनंती आहे की एक नंतर आपल्याला सगळी कृषी दुकानं या ठिकाणी चालू ठेवायची त्यांना कसल्याही प्रकारचा विरोध प्रतिसवाल करू नये कारण की शेतकरी ही जात आणि माणूस हा धर्म मानून जर आपण या ठिकाणी चाललो तरच आपला विकास आणि आपण देशाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचू कारण की काल आता भाऊंनी सांगितल्याप्रमाणे ताईंना या ठिकाणी पास होता दुर्दैव राजकारण या ठिकाणी आम्हाला काढायचंच नाही राजकारणाविषयी आम्हाला काही बोलायचंच नाही परंतु दुर्दैव जिल्ह्याचं ते आता लोकांना काय असतं वेळ गेल्यावर माणसाला काही गोष्टी कळत असतात ते भविष्यात कळतील त्याच्यामुळं सगळ्यांनी एक दिला नाही राहा ओबीसी विषयी कुठेही काही अन्याय अत्याचार झाला वाईट गोष्टीचं समर्थन कुणीही करणार नाही सगळे सज्ञान आहेत सगळे हुशार आहेत सगळे जबाबदार आहेत पण कोणाच्याही ओबीसीवर जर अन्याय अत्याचार झाला तर त्याच्या पाठीशी उभं राहायचं सर्व आपल्या सहकार्यांचं काम आहे या ठिकाणी सर्वांच्या वतीने या ठिकाणी शब्द देतो की कुठल्याही ओबीसीवर या ठिकाणी तालुक्यात असेल कुठेही जिल्हाभरात जरी या ठिकाणी अन्याय झाला तर त्याच्यासाठी आम्ही अहोरात्र त्या ठिकाणी सर्व समाज बांधव या ठिकाणी उभा राहू या ठिकाणी सर्वांच्या वतीने शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र